बेडकिहाळ येथे दुर्गा माता दौडला उदंड प्रतिसाद, गल्लोगल्ली पारंपरिक संस्कृतीचं दर्शन. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व युवकांच्या सहयोगानं नवरात्रोत्सवानिमित्त सोमवार दिनांक 22 पासून दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात आलं असून पहाटे 5:30 वाजता गावातील युवक पांढरा कुर्ता, पायजमा, पांढरी टोपी, कमरेस केशरी टॉवेल बांधून उत्साहानं दौडमध्ये सहभागी होत आहेत. मुलीही पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत असल्यानं दौडीचं सौंदर्य अधिक खुलतंय. गेल्या 5 दिवसांपासून दुर्गामाता दौडला भरभरून प्रतिसाद लाभत आहे. तर सकाळी सकाळी देवदेवतांच्या घोषणा व स्फूर्तिगीतांमुळं एक प्रकारे वेगळं वातावरण निर्माण होत आहे. या 5 दिवसात दौडमधील धारकऱ्यांनी गावातील प्रमुख मार्ग व चौकाचौकात तसेच गावातील प्रत्येक मंदिर पूर्ण केलं असून बुधवार तारीख 1 रोजी दौडची सांगता करण्यात येणार आहे. विशेष आकर्षण म्हणजे बाजारपेठ व दसरा चौक, रामनगर भागातील महिलांनी आपल्या आपल्या परीनं आपापल्या भागात दौडच्या मार्गावर पारंपरिक ग्रामीण संस्कृतीचं दर्शन घडवलं. चुलीवर भाकरी करणे, जात्यावर दळण दळत असल्याचं दृश्य, उखळावर कांडण करणाऱ्या महिला, मोठ्या हंड्यात ताक घुसळणे, लहान मुलांचा खेळ, कवड्या खेळ अशी जिवंत दृश्य साकारण्यात आली होती. ही दृश्ये पाहून दौडीला आलेले ग्रामस्थ मंत्रमुग्ध झाले. शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची विशेष पूजा करण्यात आली. पहाटेच्या प्रहरात देवदेवतांच्या नामजपानं संपूर्ण गाव निनादून गेलं होतं. शनिवार दिनांक 6 रोजी रात्रीपासून पाऊस पडत असला तरीही मरगुबाई मंदिरापासून दौड सुरुवात करण्यात आली. भर पाऊस असताना ही दौडमधील युवक व मुली, महिला दौडमध्ये सहभागी झाले होते. दौड तुळजाभवानी मंदिरापर्यंत घेण्यात आली. दौडसाठी गावातील चौकातून व गल्लोगल्लीतून महिलांच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात येत असून गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असल्यानं दुर्गामाता दौड गावच्या सांस्कृतिक परंपरेचं अनोखं दर्शन घडवत आहे.